इयत्ता 12वीचा निकाल जाहीर झाला. सोलापुरातील देशभक्त हरिनारायण बंकटलाल सोनी महाविद्यालयाचा सायन्स आणि वाणिज्य विभागाचा 100% निकाल लागला. सोनी महाविद्यालयाची ही सलग नववी बॅच असून सातत्याने नवव्या वर्षी 100% निकाल लागला असून या परीक्षेस महाविद्यालयातून विज्ञान शाखेतून 58 तर वाणिज्य शाखेतून 67 विद्यार्थी असे एकूण 125 विद्यार्थी परीक्षेस बसले होते. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट यश संपादन करून महाविद्यालयाचा नावलौकिक कायम राखला आहे. विज्ञान शाखेतून कुमारी पाटील सुनिधी संजीव हिने 86% गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक पटकावला. शाबिक शेरॉन जे याने 83% गुण घेऊन द्वितीय क्रमांक, तर श्रेया श्रीकांत सुतार हिने 82% गुण प्राप्त करून तृतीय क्रमांक पटकावला आहे. विज्ञान विभागातून विशेष प्रावीण्यासह 21 विद्यार्थी तसेच प्रथम श्रेणीत 36 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या महाविद्यालयातील वाणिज्य शाखेचा निकाल 100% लागला असून वाणिज्य शाखेतून प्रथम क्रमांक कुमारी वेरणेकर तनिष्का दीपक 91.33% आणि मुळजकर मयूर माधव 91.33% या दोन विद्यार्थ्यांना विभागून मिळाला. तसेच शेखदार वैभवी सुहास 91% गुण प्राप्त करून दुसऱ्या स्थानावर, तर 90% गुण प्राप्त करून अडसर आदित्य किरण याने तृतीय क्रमांक पटकावला. तसेच वाणिज्य शाखेतून सहा विद्यार्थ्यांना अकाउंट विषयात 100पैकी 99 गुण मिळाले आहेत. वाणिज्य शाखेतून विशेष प्रावीण्यासह 29 विद्यार्थी तसेच प्रथम श्रेणीमध्ये 31 उत्तीर्ण झाले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे माहेश्वरी विद्याप्रसारक मंडळ पुणे संचलित देशभक्त हरिनारायण बंकटलाल सोनी महाविद्यालयाचे अध्यक्ष श्री लक्ष्मीकांतजी सोमाणी, सचिव श्री आनंदजी भंडारी, सहसचिव श्री मधुसूदनजी करवा आणि इतर सर्व व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे. तसेच महाविद्यालयाच्या प्राचार्या प्राध्यापक डॉक्टर आशा रोकडे, संचालिका डॉक्टर वासंती अय्यर, उपप्राचार्या सौ हरदीप बोमरा, महाविद्यालयातील सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले आहे.